नमस्कार मित्रांनो, Matoshree computersमध्ये आपलं स्वागत आहे. आज आहोत आपण म्हैसमाळ या ठिकाणी, जे महाराष्ट्रातील थंड हवेचं ठिकाण मानलं जातं. इथे गिरजादेवीचं जे मंदिर आहे तिथे यात्रा भरत असते. हे बघा, मंदिर आपण बघू शकता. इथूनच काही अंतरावरती या देवीचं जुनं ठाणं, जे जुने मंदिर आहे ते आहे. ते जवळपास 1 ते 1.5 किलोमीटर अंतरावरती आहे. हे बघू शकता आपण, एकदम निसर्गरम्य वातावरणामध्ये हे मंदिर आहे. हे बघा, आता आपण मंदिराकडे जात आहोत. मंदिराकडे जाण्यासाठी जो रस्ता आहे तो व्यवस्थित नाही आहे. हे बघा, जे भाविक जे आहेत ते जाताना दिसत आहे तुम्हाला. हे जे मंदिर आहे अतिशय जुनं आहे. इथे नवीन मूर्तीसुद्धा बसवण्यात आलेली आहे, हे बघू शकता आपण. आणि अतिशय महत्त्वाचं म्हणजे इथे कडक उन्हाळ्यात सुद्धा पाण्याची व्यवस्था आहे, कारण जे पाणी आहे ते नेमके कुठून येतं आणि कुठे जातं याचा शोध लागत नाही. हे बघा, हे मंदिर आहे. हे बघा, मंदिरामध्ये आलेलो आहोत आपण आता. हे बघू शकता तुम्ही, ही नवीन मूर्ती बसवण्यात आलेली आहे आणि जी जुनी मूर्ती आहे, जे जुनं ठाणं आहे, आता आपण तिकडे जात आहोत. हे बघा, इथे हे जुनं ठाणं आहे, ही जुनी मूर्ती आहे महत्त्वाची. हे बघा, एकदम असं दगडामध्ये आहे आणि इकडं हे पाणी आहे बघा, जे उन्हाळ्यामध्ये सुद्धा साचलेलं असतं. हे बघा, आपण बाहेरनं व्यवस्थित व्हिडिओ घेऊया त्याचा. हे बघा, इथे समोरून ह्या खडकावरती पाणी असतं आणि तिथून ते पाणी खाली येतं आणि इथंच ते पाणी पुन्हा गुप्त होतं. तर हे अतिशय महत्त्वाचं ठिकाण आहे. जर आपण गेलात तर अवश्य नक्की भेट द्या. चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा.